नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव वधारलेला होता. बघा, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे महाराष्ट्रातील टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळाला आहे. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे रायगड या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. टोमॅटो बाजारभाव आजचा महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, पनवेल असेल, रायगड असेल, सातारा असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आज सरासरी बाजारभाव तीस रुपये ते चाळीस, पन्नास, साठ रुपयापर्यंत काही ठिकाणी बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये अजूनही टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु त्याआधी आपण चॅनलला नवीन असाल, टोमॅटो बाजाराची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर केलं नसेल तर बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन टोमॅटो मार्केटची लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. आजचा टोमॅटो बाजारभाव हा सर्वाधिक बाजारभाव रायगड या ठिकाणी चार हजार पाच हजार रुपयेपर्यंत आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी वीस, तीस, चाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट अपडेट. पहिलं मार्केट आहे नाशिक मार्केट, एकवीसशे छप्पन क्विंटल या ठिकाणी आवक आली आहे. पाचशे रुपये ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कॅरेटनुसार जर बघितलं तर आपल्याला पाचशे सहाशे रुपये कॅरेट नाशिक येथील टोमॅटोचा बाजारभाव आजचा आहे. पुणे मार्केट पाचशे चाळीस क्विंटल आवक आली, पंधराशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे टोमॅटो मार्केट सरासरी दर पंधरा ते एकवीस रुपये पुणे या ठिकाणी पाचशे चाळीस क्विंटल आवक आले. त्यानंतर अहिल्यानगर सातशे सत्तर क्विंटल आवक आली, एक हजार ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते सव्वीस रुपये आहे. रायगड मार्केट नऊशे सात क्विंटल आवक आली, चार हजार ते पाच हजार रुपये. कॅरेटनुसार जर बघितलं आपण आठशे ते हजार बाराशे रुपयापर्यंत रायगड येथील टोमॅटोला चांगला बाजारभाव आहे. सातारा एकशे वीस क्विंटल आवक आली, दोन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सातारा येथील टॉप क्वालिटी टोमॅटोला आजचा मार्केट रेट वीस ते चाळीस रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुंबई मार्केट दोन हजार दोनशे नव्वद क्विंटल अवकल्ले, दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये सरासरी दर वीस रुपये ते तीस रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेटमध्ये पहिलं मार्केट जे आपल्याला बघायचं आहे अहिल्यानगर दोन हजार दोनशे पन्नास, चंद्रपूर दोन हजार रुपये, कोल्हापूर अठराशे रुपये, मुंबई तीन हजार रुपये, नागपूर तीन हजार चारशे पन्नास रुपये, रायगड पाच हजार रुपये, रत्नागिरी अठराशे रुपये, सांगली दोन हजार रुपये, सातारा दोन हजार पाचशे रुपये, सातारा दोन हजार पाचशे रुपये, ठाणे सहाशे रुपये, सोलापूर अडीच हजार रुपये, सोलापूर सव्वीसशे रुपये, त्याचप्रमाणे सातारा पंचवीसशे रुपये, सांगली दोन हजार रुपये, रत्नागिरी अठराशे रुपये, रायगड पाच हजार रुपये, नाशिक चोवीसशे रुपये, ना कोल्हापूर पंधराशे रुपये, सांगली दोन हजार रुपये, सातारा चार हजार रुपये. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सरासरी दर वीस ते पन्नास रुपयापर्यंत आहे. महाराष्ट्रातील टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी नवीन नवीन माहिती, बाजारभावाचे अंदाज असतील, सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर टोमॅटो असेल, कांदा असेल, यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.